ईस्ट इंडिया कंपनीला भारतात व्यापार करण्याची सनद काही विशिष्ट कालावधीसाठी देण्यात आली होती. जेव्हा ही सनद 1793मध्ये संपुष्टात आली, म्हणजेच मुदत संपली, तेव्हा ब्रिटिश संसदेने चार्टर ॲक्ट 1793 पारित करून ईस्ट इंडिया कंपनीला भारतात प्रदेश धारण करण्याचा व महसूल मिळवण्याचा अधिकार पुढील 20 वर्षासाठी वाढवून देण्यात आला, म्हणजेच संमत केला. ही मुदतवाढ 1813मध्ये संपुष्टात आली. तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीला मुदतवाढ करून द्यावी की नाही या संदर्भात हाऊस ऑफ कॉमनमध्ये यावरती चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे हाऊस ऑफ कॉमनच्या एका कमिटीने कंपनीच्या वित्तीय कामकाजाची कसून चौकशी केलेली होती आणि या कमिटीच्या अहवालाच्या आधारेच, म्हणजे या कमिटीने सांगितलेल्या सूचनांच्या आधारे जो ॲक्ट पारित करण्यात आला त्याला जे आहे चार्टर्ड ॲक्ट 1813 असे संबोधले जाते. नमस्कार, मी देवी बिरादर आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मागील व्हिडिओमध्ये म्हणजेच आपण चार्टर ॲक्ट 1793 मध्ये पाहिलं होतं की 1786चा कायद्यानुसार लॉर्ड कॉर्नवॉलिसला म्हणजेच बंगालच्या गव्हर्नर जनरलला जे विशेषाधिकार प्राप्त झाले होते ते चार्टर ॲक्ट 1793 नुसार सर्व गव्हर्नर जनरल्सला देण्यात आले. त्याचप्रमाणे जे आहे काही अजून महत्त्वाच्या बाबींचा आपण अभ्यास मागील व्हिडिओमध्ये केला होता. या व्हिडिओमध्ये आपण चार्टर ॲक्ट 1813 बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चार्टर ॲक्ट 1793 नुसार मिळालेली कंपनीला 20 वर्षाची मुदतवाढ जी आहे ती 1813 मध्ये संपली, तेव्हा ही मुदतवाढ वाढवून देण्यात आली आणि या चार्टर ॲक्ट 1813 हा अस्तित्वात आला. तर या चार्टर ॲक्ट 1813ची वैशिष्ट्ये काय आहेत ती आता आपण एक एक करून जाणून घेऊयात. सर्वप्रथम म्हणजे या कंपनीचा कालावधी म्हणजेच काय, कंपनीला भारतात प्रदेश धारण करण्याचा आणि महसूल मिळवण्याचा अधिकार जे आहे पुढील 20 वर्षासाठी संमत करण्यात आला. आणि या अगोदर आपल्याला माहिती होतं की ईस्ट इंडिया कंपनीला भारतात सर्व व्यापार करण्याचे अधिकार जे आहेत, एक मक्तेदारी ज्याला म्हणतो, एकाधिकार ज्याला म्हणतो, ते फक्त ईस्ट इंडिया कंपनीकडे होते. परंतु या चार्टर ॲक्ट 1813 नुसार फक्त चहाचा व्यापार सोडून इतर सर्व वस्तूंचा भारताशी व्यापार करण्याची ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी जी आहे रद्द करण्यात आलीच. म्हणजेच काय, ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी भारतातील संपुष्टात आली. परंतु याला एक अपवाद होता. चीन या देशाशी व्यापार करण्याची कंपनीची मक्तेदारी जी आहे पूर्वतः कायम ठेवण्यात आली. म्हणजे चहा चीनशी व्यापार आणि चीनमध्ये चहाची मक्तेदारी जी आहे ती जशीच्या तशी ईस्ट इंडिया कंपनीकडेच ठेवण्यात आली. याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या बाबी या चार्टर्ड ॲक्टच्या आहेत, त्या म्हणजेच ब्रिटिश नागरिकांना भारतात व्यापार तसेच स्थायिक होण्याचा अधिकार या चार्टर ॲक्टनुसार त्यांना मिळाला. त्याचप्रमाणे ख्रिस्ती धर्मोपदेशकांना म्हणजेच मिशनरींना भारतात पाठविण्यास जे आहे मान्यता देण्यात आली. म्हणजेच काय, या अशा पद्धतीने जे आहे या कायद्याने जे आहे धर्मोपदेशन प्रस्थापनेची सुरुवात जी आहे या कायद्याने केली. त्यानंतर कंपनी नोकर, एखाद्या कंपनीमध्ये जर एखादा व्यक्ती नोकर म्हणून लागत असेल तर त्या कर्मचाऱ्यास प्रशिक्षण देण्याची व्यवस्था देखील जी आहे या चार्टर्ड ॲक्टनुसार ची सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे भारतात एक महत्त्वाचा एक वैशिष्ट्य म्हणजे काय, या कायद्याचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य असं एक होतं की भारतात शिक्षण प्रसारासाठी 1 लाख रुपये प्रतिवर्ष बाजूला काढून ठेवण्याची तरतूद करण्यात आली आणि ते शिक्षणावरती खर्च करावे याची देखील तरतूद करण्यात आली. म्हणजेच 1 लाखापर्यंतची खर्च मंजुरी देण्यात आली. हे 1 लाख रुपये साहित्याचे पुनर्जीवन व सुधारणा, ज्ञानी भारतीयांना प्रोत्साहन आणि ब्रिटिश भारतात राहणाऱ्या लोकांमध्ये वैज्ञानिक ज्ञानाचे प्रोत्साहन यासाठी वापरण्यासाठी काढण्याची तरतूद जी आहे ती करण्यात आली. ह्या झाली या चार्टर ॲक्ट 1813ची काही वैशिष्ट्ये. त्यानंतर आपण महत्त्वाची वस्तुस्थिती काही जे बाबी आहेत ते आपण जाणून घेऊयात. यानुसार जे आहे कंपनी आपण पाहिलं होतं की मागील ॲक्ट्समध्ये आपण पाहिलं होतं की कंपनीला जे आहे स्वखर्चावर सैन्य ठेवावे लागत असेल. म्हणजे काय, कंपनीच्या कर्मचाऱ्यांची पगार जे आहे ते ब्रिटिश संसदेच्या राजकोषातून न देता कंपनीच्या राजकोषातून देण्याचं आपण मागील व्हिडिओजमध्ये याची माहिती घेतलेली आहे. तर कंपनी जे स्वखर्चावरती भारतामध्ये सैन्य ठेवत होती या सैन्याच्या संख्येवरती देखील जे आहे या चार्टर्ड ॲक्टनुसार जे आहे मर्यादा घालण्यात आल्या. या कायद्याने कंपनीवर तिच्या व्यापारी व राजकीय कामकाजाचे जे आहे लेखे स्वतंत्ररित्या राखण्याचे बंधन घालण्यात आले. म्हणजेच काय, कंपनीला जे आहे कामकाजाचे लेखे जोखे जे आहेत ते स्वतंत्र राखणे बंधनकारक करण्यात आले. त्याचप्रमाणे आणखी एक याबद्दलची बाब म्हणजेच कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सचा नेमणूक अधिकार म्हणजे काय, ज्याला आपण पॉवर ऑफ पॅट्रोनेज असे संबोधले जाते, हा कायम ठेवण्यात आला. मात्र जे आहे उच्च पदस्थ नेमणुकासाठी राजसत्तेची तर इतर काही नेमणुकांसाठी बोर्ड ऑफ कंट्रोल्सची संमती आवश्यक बनवण्यात आली. आणि मागील ॲक्ट आपण जे आहे 1793मध्ये देखील पाहिलं होतं की <clears throat> बोर्ड ऑफ डिरेक्टर्स आणि गव्हर्नर जनरल्सच्या संमतीसाठी जे आहे ब्रिटिश संसदेची म्हणजेच काय ब्रिटिश राजवंश घराण्यांची जे आहे संमती घेणे जे आहे कंपल्सरी करण्याचा आपण मागील व्हिडिओजमध्ये अभ्यास केलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये माइंड मॅपच्या सहाय्याने सांगितलेल्या नोट्स तुम्हाला किती उपयुक्त वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण चार्टर ॲक्ट 1833 बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेला नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच उपयुक्त माइंड मॅप्सची च्या व्हिडिओची माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पुरवली जाईल. धन्यवाद.